आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
कराड तालुका काँग्रेस कमिटीची आज बैठक आदरणीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे दुसरे नेते आदरणीय उदयसिंह पाटील, अध्यक्ष मनोज शिंदे, त्याचबरोबर महाडिक, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे हे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, नावं आता परिचय होतील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, प्रथमतः तुमच्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं व्हायला सुरुवात झाली आणि या महाराष्ट्राची महाविकास आघाडीची भक्कम मजबूत, थोडासा कुठे अपवाद वगळता एकसंघतेने मजबूतीने उभे राहिलेले आहे. मला अभिमानाने सांगावं लागेल, या सर्व घडामोडीमध्ये ज्यांनी फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, यशवंतराव चव्हाणांचा विचार जपला पाहिजे, महाराष्ट्राचे असलेले संस्कृती आणि पुरोगामी विचार जपला पाहिजे म्हणून ज्यांनी पुढाकार घेतला तर अग्रगण्य पृथ्वीराज बाबांना निश्चितपणाने त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. आणि आज आपल्या सर्वांच्या बैठकीला यावं अशा प्रकारचा अध्यक्षांनी सूचना केली. आदरणीय पवार साहेब या ठिकाणी येत आहेत. आम्ही सगळे त्या सभेच्या निमित्ताने एकत्रित जाणार आहोत. बाबा, उमेदवारी आपल्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे मला मिळाली आणि एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत असताना गेल्या 25-30 वर्षामध्ये पक्ष आणि पक्ष संघटना, पक्षनिष्ठा, त्याचबरोबर प्रामाणिकपणा, दिलेला शब्द पाळला पाहिजे या भूमिकेतून मी वाटचाल केली. आणि त्यामुळे आपण माझ्या असलेल्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये जे काही समर्थन केलं आणि जी काही अपेक्षा व्यक्त केली, त्यामुळे मला या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले.
गेल्या 15 तारखेला फॉर्म भरल्यानंतर मी पूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही फिरतोय आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. काल वाईला होतो, मला आनंद आहे की विराज शिंदेंना आपण सूचना केली, विराज शिंदेंनी सुद्धा सक्रिय पाठिंबा घेऊन काम करायला सुरुवात केली. आणि त्याचबरोबर काल मी वाईच्या पश्चिम भागामध्ये असताना बाबा त्या ठिकाणी होते पाचगणीला, त्यांचे सुद्धा मला फोन आले, उदयदादा या ठिकाणी काम करतात, आपण सगळे पदाधिकारी काम करताय, आपण एकत्रितपणे आलो आहोत. देशाच्या आणि राज्याच्या एका विशिष्ट हेतूने प्रेरित झालेल्या लोकांच्या विरोधात लढण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आपली एकजूटच या ठिकाणी विजयाचा शिकवटा होऊ शकते. म्हणून मी त्या दिवशी पण सांगितलं, आता परत पुनरावृत्ती करतो की माझ्या कामकाजाची पद्धत फार वेगळी आहे. मी दिलेला शब्द पाळणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही नेत्यांच्या, सर्व नेत्यांच्या समोर साक्षी देतो की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचे साधे साधे कमेंट जर तुम्ही बघितल्या, साधे साधे लोक प्रश्न विचारतायत. हा बदल जो आहे हा बदल निश्चितपणाने प्रेरणा आहे, कारण त्यांचा उपयोग फक्त राजकारणासाठी. आणि मला वाटतं की छत्रपती शाहू महाराजांची तिकीट काँग्रेसने पहिली जाहीर केली आणि ती घरी जाऊन दिल्यानंतर मग हे पर्याय काढायचा का काय असा सुद्धा विचार त्यांच्या मनात आला असेल. असो, पण आपण आपल्या पद्धतीने आपले विचार घेऊन जाऊया आणि आपले विचार घेऊन 100% त्या ठिकाणी यशस्वी होऊया. आपण या ठिकाणी जमल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. परत एकदा सांगतो की आपल्या सर्वांना येऊन भविष्य काळामध्ये चांगला खासदार कसा असतो ते दाखवण्याचा, कारण ह्या खासदारकीच्या या अगदी प्रेमिला काकी, यशवंतराव चव्हाणांपासून, पृथ्वीराज बाबांपासून, श्रीनाथ पाटलांपासून अनेक दिग्गजांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच्या युगामध्ये, आव्हानात्मक युगामध्ये चांगला खासदार कसा असावा हा शशिकांत शिंदे तुमच्या मनामध्ये निश्चितपणाने यश आणि विश्वास निर्माण करेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हा चिन्ह चिन्ह तुतारीवाला माणूस आहे आणि दिल्लीच्या दरबारी सातारची तुतारी वाजणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दिलेला शब्द पाळणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही नेत्यांच्या, सर्व नेत्यांच्या समोर साक्षी देतो की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यांच्या कार्यकर्ते असतील, तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा माझ्या असतील, अशा प्रकारचा शब्द मी त्यावेळेला दिला होता आणि आजही तुमच्या ठिकाणी.
आणि हा निवडणुकीपुरता नाही, शब्द टिकवला तर माणूस राजकारणात टिकतो या विचाराचा मी आहे. म्हणून या सर्व गोष्टीची वाटचाल करताना थोडंसं इतक्या वर्षाचा आपला प्रेमाचा संबंध एकदम जवळ आल्यानंतर थोड्या कुरकुरी होतात. या सर्व होत असताना सुद्धा नेत्यांचा निश्चय एवढाच आहे की या लोकांना दूर केलं पाहिजे. आता मला सुद्धा सारखी आव्हानं यायला लागलेली आहेत. आम्ही आंदोलन आहे, आमचे मजबूती फेविकॉलसारखे असल्यामुळे आम्हाला आता मग परत कारवाई करतो, हे करतो, ते करतो. बाबा काल मी एका सभेमध्ये सांगितलं, काय होईल ते होईल, एकदा निर्णय घेतला की परत यायचं नसतं. आणि मग कुठेतरी मग आता तुम्ही माघार घ्या, मग तुम्हाला आम्ही अशी कारवाई करतो, तशी कारवाई करतो. मी तर सांगितलं की सगळेजण मग आम्ही इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, आम्हीच उमेदवार म्हणून काम करतील आणि इतिहास करून दाखवते. आम्ही निमित्त आहोत, मी निमित्त असलो, बाबा निमित्त असतील, सगळे आपण निमित्त असू. आम्ही निमित्त एवढंच की आमच्या विरुद्ध करतोय. लोकशाहीतून निवडणुका जिंकणं किंवा लोकशाहीतून माणसांना जिंकणं ही वेगळी भाषा असते. पण लोकशाहीच्या माध्यमातून न जाता लोकांना दाबून लोकशाही जिंकणं, निवडणूक जिंकणं ही प्रवृत्ती वेगळी असते. मग या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढण्याचा प्रयत्न केला. मला काल एक चॅनलवाला आला, युट्यूबवाला विचारत होता, त्यांनी बऱ्याच लोकांचे मला विचारलं यांच्याबद्दल तुमचं मत काय, यांच्याबद्दल तुमचं मत काय. मला बोलले नरेंद्र मोदीबद्दल तुमचं मत काय. माणूस चांगला आहे आणि देशावर जगावर पर्सनॅलिटी काय टाकायची असेल ती त्यांच्यामध्ये छबी आहे. बाजूला बसल्या काँग्रेसचा कार्यकर्ता माझ्याकडे बघायला लागला, आमचा अध्यक्ष बघायला लागले, नक्की काय बोलतात ते. बाबांनी त्यांना एक शब्द विचारला, त्यांच्या त्या पर्सनॅलिटीचा उपयोग लोकांमध्ये जाऊन, सामान्य लोकांमधून जाऊन केला असता तर सर्वात लोकप्रिय पंतप्रधान झाले असते. ते पंतप्रधान जेवढे झाले, पण मनमोहन सिंग आज निर्णय घेणारे पंतप्रधान आले. राजीव गांधी निर्णय घेणारे पंतप्रधान होते, सर्वसामान्य लोकांमध्ये गेले म्हणून ते अजरामर झाले. हा बदल फक्त मी सांगितला. कॉर्पोरेट लोकचा पंतप्रधान आणि गरिबांच्या सामान्य जनतेचा पंतप्रधान हे ज्यावेळेला विश्लेषण होतं तेव्हा फार मोठा फरक दिसतो. आम्हाला खात्री आहे की आमची लढाई आता सर्वसामान्यांची आहे. चव्हाण साहेबांचा हा जिल्हा टिकला पाहिजे या भूमिकेतून आहे. आम्ही पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यामध्ये काम करण्याची भूमिका करतोय. ही निवडणुकीतली नाही, भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सगळे संघटित होऊया. कारण कागदावर आम्ही फक्त ठराविक लोक राहिलेलो आहोत, बाकीच्यांचा कागद फार मोठा झालेला आहे आणि त्यामुळे पण त्यांचा उमेदवाराबद्दलची भूमिका काय मी ते आज बोलणार नाही. परंतु आज सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक हातामध्ये घेतली अशा प्रकारचं चित्र आहे. फक्त त्याला इनकॅश करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. त्याला आपण 7 तारखेपर्यंत जर हा उठाव जोरदारपणे उभा राहिला तर मी तुम्हाला खात्री देतो, महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त मतांनी निवडून येणारी जागा कुठली असेल तर ती सातारा लोकसभा.
आणि त्याचं श्रेय एकट्या कोणाला जाणार नाही. त्याकडे आमच्या सर्वात सिनियर कोण असतील तर पृथ्वीराज बाबा आहे. मला वाटतं की त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं हा निर्णय आपण घेऊया आणि उमेद वाढवणार कार्यकर्त्यांचा नेहमी उत्साह वाढला पाहिजे, हौसला वाढला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करेन, 7 तारखेपर्यंत अशी ऊर्जा ठेवूया, 7 तारखेपर्यंत अशी ऊर्जा ठेवूया की बोलता सोय नाही. कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटणमध्ये काय होतं त्यासाठी आता उमेदवार सगळं सोडून कराडला थांबले याचा तुमचा विजय झालेला आहे. बाबा इतकं फिरता इतकं फिरता पण लोकांचा प्रतिसाद आहे, कारण लोक जी आहेत ती आपल्या बाजूने आहेत. हे लोकांना आवडलेलं नाही, हे लोकांना पटलेलं नाही. देशाची लोकशाही, देशाची ज्या ठिकाणी चाललेली हुकुमशाही, ह्या सर्व गोष्टीचा विचार लोक करतात. आणि साध्या साध्या लोकांमध्ये भाषणाला उभे राहिले, आमची एक भगिनी उभी राहिली आणि ती फटफट फटफट बोलायला लागली, काय केलं मोदी सरकारने, काय केलं मोदी सरकारने. एवढं त्यांनी सांगितलं की आम्हाला जेवढं माहित नव्हतं त्या भगिनीला माहित होतं. म्हणजे लोकांपर्यंत हे पोचलेलं आहे. 10 वर्षामध्ये काय केलं याचा पूर्णपणाने माहिती सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये. फक्त त्याला आपण फुंकर घालूया, आम्ही तर लढवई आहोत, शेवटपर्यंत ही लढाई तेवढ्याच पेशाने पुढे नेण्याचा प्रयत्न आपण करू. आज आपला प्रचारात आणि आपला सर्वांचा टेम्पो एवढा उचललेला आहे, तो शेवटच्या लोकांपर्यंत जर पोहोचला तर मला वाटतं की फार चांगलं होईल. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करायला आलो होतो. आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण एकजुटीने एकोप्याने हा महाराष्ट्राचा असलेला इतिहास, जे कोणी 400 पार 400 पार माझ्यापेक्षा बाबा सांगतील, देशाचा त्यांना पूर्ण कल्पना आहे. परंतु मतदानाची टक्केवारी जर बघितली तर ते 50% आतमध्ये होते. हा विषय जर आपण चर्चेला घेऊया, त्याचा फायदा लोकांना कोणाला माहित नाही, परंतु काही ठिकाणी असं म्हणतात की मतदान टक्के कमी झाले तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल. हा काही ठिकाणी होऊ शकतो, पण काही ठिकाणी होऊ शकतो का नाही. पण मतदान टक्क्यामधलं झालेलं मतदान हे आपलं झालं पाहिजे, याच्यावर जर लक्ष केंद्रित केलं तर मला वाटतं फार मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये फरक होऊ शकतो. आणि म्हणून हे बूथ कमिटीवर कार्यकर्त्यांनी काम जाऊन केलं तर मला वाटतं यश चांगलं होईल. मला वाटतं बूथ कमिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला वेळ दिलेली आहे. बूथ प्रमुखांची बैठक होईल, त्या बूथ प्रमुखाच्या बैठकीमध्ये काय काय करायचं याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा लागतो. आपण कधी एक उदाहरण फक्त देतो, जेव्हा आम्ही जातो तेव्हा आपल्यावर जबाबदारी असलेली मशीन चेक करायच्या वेळेला जी सुरुवात असते ती सकाळी 6 वाजता असते. 6 वाजता जेव्हा ती सील होते मशीन, तोपर्यंत आपला कोणच माणूस नसतो. आपला माणूस 7 7:30 नंतर येतो. पहिल्या कालावधीमध्ये काय 150-200 मताचा घोळ झाला तर त्याचा परिणाम पुढे होतो. म्हणून जो कोण प्रमुख मशीनवर जाणार आहे त्या दिवशी सकाळी त्यांनी 6 वाजता हजर राहिलं पाहिजे. ही जर सुरुवात चांगली झाली तर फार मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम त्या निवडणुकीला होईल. मतदार राजा आपला जो आहे तो बूथपर्यंत आणि बूथवरून तो टेबलपर्यंत, टेबलवरून तो तसाच मतदानापर्यंत देण्यासाठी आपण जर मतदान टक्का आपला वाढवला तर चांगल्या प्रकारे. मतदानामध्ये बाबा मी ऑब्झर्वेशन केले, निरुत्साह चीड आहे, उमेदवाराबद्दल चीड आहे. मी माझा विरोधक आहे म्हणून बोललो नाही. मी त्याच्यावर टीका सुद्धा कालपर्यंत कधी केली नाही. परंतु एक आहे की चीड एवढीच आहे की कोणत्याही गावामध्ये गेलो की बोलते तुम्ही तरी आम्हाला भेटा, ते भेटतील का? हा प्रश्न जेव्हा येतो हा.